नमस्कार. गाय वरदान आणि महबूब टीम शरद जमली आणि बच्चा गाय सुंदर आणि वजीर. हा बच्चा आणि पक्षी. डोक्याला तेल बिल लाव ज्या आईच्या गावात. अॅनिव्हर्सरीला काय बोलायचा? हे गाईज, Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असेच ब्लॉग कंटिन्यू बघा आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. आणि इथं बराच गोंगाट चालू आहे आणि आपला चार पाच दिवसांची ब्लॉग येत आहे आज. आणि यांचा का काय चाललाय? नमस्कार. काय काय <laughs> कृष्ण म्हणजे काय असं आहे का?
जय श्रीराम, जय श्रीराम. हे बघ गदा, बघ गदा, गदा दाखवू.
<laughs> जय श्रीराम का? अरे बाबा, आवरी मोठी गदा. अरे बापरे, जिमला जाते वाटतं. जय श्रीराम, जय श्रीरामला कृष्णम बोलत कृष्ण.
कोंबडा आहे मला, कोंबडा.
हा जेवायला कोण पाहिजे? पाया पडू चल पहिला पाया. तुम्ही जेवला?
मग
त्याला काय पाया पडू. चॅनलला सबस्क्राईब नसेल केला सबस्क्राईब करा चॅनल, जेणेकरून नवीन नवीन ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल, डेली ब्लॉग.
मी बोललो मग ते बोला मग.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
हे बघ काय हे बघ काय बोलतोय हर्षू इकडे.
काय
हर्षू आई वाव बोल वाव.
जय श्रीराम.
बोल जय श्रीराम. काहीच पाय वगैरे पडून झाला. आता जेवायला बघूया काय आहे. जेवण तर झाला बघा सगळ्यांचा, मी जेवायचा बाकी आहे. कोंबड्याचा पाय वाटतोय, गावठी कोंबडा होता वाटतं आज. इकडे पण काहीतरी आहे. लपेटा, गावठी लपेटा. अरे जेवायला कोंबडा होता.
हा.
हा अशी काय भेली करत?
दरवाजावर उभं.
अरे सगळं पाय खाल्लं.
पाय कुठं दोन असतं, पाय एक असेल आणि आणि लेग पीस खाल्लं दोन.
मला काही नाही ठेवलास का का आल्या?
लपेटा केलाय पण लपेटा.
सिस्टम के नीचे रहना चाहिए, नहीं तो जल्दी उठना चाहिए.
असं आहे का?
ए ए ए हिरोईन, जेवायचं आहे का नंतर?
जय श्रीराम का? नंतर जेवाल मी मग.
नंतर का वा?
काम आहे मला एक करून येते. चला काय एक काम आहे आपल्याला, तो करून येतो.
या कस्तुभ शेट आले. कस्तुभ शेट तिथे थांबले तुला.
गाय चाललो आता पुष्पनगर जरा इथून येतो जेवाच्या अगोदर. टाइम बघा किती झाले. शर्तीला पण जायचं आहे. गायज गाडी निघली आमची लगेच पुष्पनगरला खाली उतरा नाही तर.
पहिले कामा नंतर जेवण.
मग
येतो भाई काय दिवस दिवसभर जेवण आहे.
कामांसाठी तडफडायला लागतोय.
<laughs> वाटाणे काय पण.
पुढचं नाही बोलत.
<laughs> गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आलो आता लगेच घरी. पहिला जेवण घेताय, जाम भूक लागली आता. काय जेव्हा काय यांच्या लेसच्या पुऱ्या.
फणसाचा वास येतोय.
अरे कवा आली?
स्वीट आहे.
आ हे बघा पणा फणसाच्या घर.
आता सोडलं.
मम्मी जेवली नव्हती आधी.
तिला
अरे इकडून आहे का? मला वाटलं एकटीच आहे. काय रे इकडे बघ.
भाऊ
हाड्याला हाड्या.
नाही यान बोलते ए कुशा
ते लेसच्या पुऱ्या आहे नेमका काय मग? मी का ते कुशाचा कुठं गेलतो बरं लेसच्या पुऱ्या आणायला?
अरे आला, ये.
को- कोण आता घेऊन?
काय नानाशी सोबत आला बोलताना त्या.
हा का बाप्पूस मग.
पप्पा नाही आला, पप्पाला काम आहे.
हा का
ए ये ना.
ई का भाजीची जेवते मग?
ती बोलते डाल भात खाते.
काय र?
एकादशीचा डाल भात होता तो घेतोय.
<laughs>
ये ग.
मला घे- मला पण भूक लागली, मी पण जेवून घेतो.
आम्ही तिकडे जाऊन आलो होतो पण तिथं मला वाटलं.
कायच घेतला मस्त जेवायला. सगळा खाते आता, एकदम जाम भूक लागली. भाकर घेतली. भात जरा कमी करायचा आहे, पोटा येतात म्हणून. <laughs> रिमोट कुठं ठेवलाय? कोंबडा भारी झालाय. काय झालं जेवण आता? आता चालू आहे शर्तीना. भरपूर दिवसांच्या आता शर्तीना चालू असेल, महिन्यांची चालू असेल. शाल वगैरे घेतली, ऊन नको लागायला, नाही तर हल्ली लय बेकार ऊन लागते. गाडी निघाली आमची. चला
गाई चाललो शक्तिमान.
चलो खिडकाळी खिडकाळी. काय जरा कस्तूब नवीन माणूस रायडर बनवू त्याला तर रायडर.
म्हणलं
तुला तर चकडा शिक, छकड्यावर बसायला शिकू, पोट तरी कमी होईल.
जे मला चक्रावर बसवा ना, तुम्ही सायटी करा.
मी मोरलो कशासाठी करा सांग ना.
हा,
गरम बसू.
शकड्या बसताना मोरलो.
म्हणजे ते पुढची बोलायचीच नाही रे भाषा, ते समजून जावं तुम्ही. बसल्यावर मरणारच आहे मी.
हा. दोन एक वर्ष तरी जातील असा मोरशी.
काय झालं होता अड्ड्यान, खिडकालीचा अड्डा. बघूया आता पहिले बैल कुठं बांधलं. काय जेव्हा का विमान त्याचे मोठे शरद जमले आता. अरे पायरा कुठला आहे? पायरा कुठला आहे?
काय जो काही आपले व्हिडिओ बघतान, ब्लॉग वगैरे बघतान. गाईज आपला सबस्क्राईब सबस्क्रायबर भेटलेला आहे. काय नाव काय तुझा?
सुबोध महेंद्र गायकवाड.
मागम भेटलेला ओल्याच्या अड्ड्यात.
हा,
आता कुठला बैल आणलं?
गुगली. आमचा बैल नव्हता, आता आता घेतलाय.
करंदडा. करंदडा भाई गुगली सध्या नंबर वन मध्ये पळणारा बैल आहे सध्या.
हा,
आता किती चर्चे झाले असेल गुगलीच्या?
आता आता ही तेरावी आहे.
मुलाखत घ्यायला यायचं आहे म्हणा. सध्या मला टाइम नाही भेटत, मी शर्तीना पण लय दिवसांची आलोय आज.
बच्चा कुठे?
हाय तिकडं बांधलाय.
चला बाय.
चल बाय. काय दोघं गुगली,
गावदेव प्रसन्न समीर महादेव भोई ठाकूर मोठा गाव.
त्याचं नाव काय?
पाच बदला एक गोंडे म्हणजे यांनाच मदत जोडले लवकरात लवकर.
गुगली आणि सोन्या तशी मोठी शरद जमलेली आहे ताई.
गावदेव प्रसन्न समीर, धन्यवाद. आणि आता सर एस के चैतन्य.
शर्ती बघायला आलोय आणि सोन्या शरद सुटली. सोन्या सोन्या आणि विमान आहेत गुगले आणि गाईज. आता शर्तीत ते विमान जिंकला विमान. आणि आता आपली बच्चा शरद पण जमली. बच्चा आणि पबजी पळणार आहे. आणि शरद कोणची जमली ती मला अजून नक्की माहिती नाही. नाव फिरवलाय कोणवर तरी, तिथे गेल्यावर बघू. काय वरदान आणि महबूब टीम शरद जमली. कोणची जमली गावले यांची? काय आपली बघा आणि बच्चा. गाय गुगली जिंक. धाव धाव, अभिनंदन. गाय आताच बैल खाली आणलं आणि गरम होते ना, मस्त सावली नेऊन बसलोय आता. नाही तर लय बेकार माराची पाली. वरदान सांची पण जमले चिलपडवाल्यांशी, संग्रामशी. आणि आपली पहिली शर्यत जमलेली ती कॅन्सल झाली. आता दुसरे दुसरे कोणशी तरी जमले. आणि आता मस्त मित्राजवळ बसलोय. कौशल लाजतोय तो नाही रे.
अरे घरी मारते मग
काय घरी घरी मारतीन बोलत घरून बघता का? हा हा राहू दे काय समजाल पुऱ्या शर्ती नाही येते, दुसरे कुठे जाय नाही.
सगळं बघता.
मग आता दाखव परत दाखव.
मग लाजू नको घे. होऊन जा. हा गायला आता इथं बसलो ना, इथं मस्त सगळं शरद जमली ना, डाव्या सा- डाव्या साईडचं बैल आहेत ना सगळं इथून जाता आणि इथून कव्हर करण्याचा बोलर रे मी परत पण. अरे अरे जमली, जिंकली वाटतं पक्षांची टीम जिंकली.
ठीक आहे.
गाई सर्व बैल इथून मी कव्हर करणार आता जाता येईल. आणि हे बघा वैभव दादा, शरद जमली वे, वादळची पण शरद जमली. आणि त्यांचे कालू ड्रायव्हर ते पण चालले सोबत ना. कालू ड्रायव्हर आपले पण तेच ड्रायव्हर आहेत. काय बाई, कसं वाटतं शर्तीना सांग आता.
एकदम बरोबर. आज तुला खूप दिवसातून शर्यतींना आणले तर मला लय आनंद होता आज.
<laughs> बरेच दिवसांची आपला शर्तींचा ब्लॉग येईल आज. भरपूर म्हणजे भरपूर दिवसांची बैलांचे व्हिडिओ पण नव्हते टाकले एवढे दिवस. गाय वासर वगैरे कसले भारी आहेत हा, मस्त आहेत ना. गाय जो का आपला समोसा वाला समोसा है कि नहीं?
समोसा खत्म हो गया. आप आता कब संपलाय?
याला हमारे बारी आती है तभी खत्म होता है तेरा. क्या फायदा, एक साथ में रहते हैं हम अपने इधर ही.
अभी उद्या अड्डा
अभी नहीं है क्या? खत्म, पूरा खत्म.
गाँव पे देगा ना आपको, गाय को टेंशन ले गाँव में.
हाँ?
कल अड्डा किधर है?
गाँव में देखा बोलते तो.
गांव में देगा तो फिर हम लोग इधर आके भूखा रहेगा, क्या मतलब उसका?
<laughs>
अभी आप
तुम्हारा समोसा खाने के लिए हम उधर कुछ भी नहीं खाते.
वो बराबर है, लेकिन आप लेट है.
अभी उस दिन मैंने वो अड्डे में खाया, वो साटने वाले, फिर उसके लिए मेरे को बहुत पसंद आया.
कमाया कितना?
मैं उसको
पच्चीस सौ का धंधा हुआ, पच्चीस सौ का धंधा हुआ.
कमाए कमाया कितना बोलो? हाँ? बहुत अच्छा.
ठीक है.
पार्टी कब देगा? गाय बघा पाल्याचा सुंदर आलाय परत. हा सॉरी बादल आणि सोनिया. सोनिया शेठ कुठं आहे? गाय जो का सोनिया शेठ, सोनिया बाल्याचे मालक. नमस्कार शेठ. एडा आयला काय नाव बघा काय एडा <laughs> नाव भारी ठेवलंय. <laughs> आयला गाय सुंदर आणि वजीर.
Raja power. हा बच्चा आणि पबजी.
पबजी अजून वाढेल आता पुढे.
गाय आली बच्चाची गाडी अंतरान. पुढं तर अजून अंतर झालं. अभिनंदन, कशी आली पुढं गाडी?
अजून चांगली बोलली, व्यवस्थित.
मस्त व्यवस्थित ना? Okay okay. गाय बघा बच्चा आणि पबजी. गाय बघा दीपू मुंडे, एकदम मोठा युट्यूबर आणि सर्वांच्या मुलाखती घेते. बारीक मोठा बैल सर्वांना उजेडात आणणारा दीपू मुंडे.
तर काय ना मोठा इडा घेतले, सरपंच घेतले आणि वजीरचे घेतले.
आज घेतले का मुलाखती? नाही बाई, काम असते आपला. बारीक बैल असेल, कुठचा बैल असेल, उजेडात आणण्याचा, बरोबर आहे ना?
कसं आहे, एक बैलांचे जेव्हा आपली प्रसिद्धी होते, त्यामुळे आपल्याला बैलांचे छोटा असो की मोठा असो, आपण त्यांच्या मुलाखती घ्यायच्या.
बरोबर आहे. हो, नाव होते सर्व बैलांचा.
आणि बच्च्याची पण लवकरच मुलाखत घ्यायची आहे, तुझ्याकडनं नियोजन झाला पाहिजे लवकर.
होईल होईल लवकरच. आनंद तारेकर यांचा वादल, वादल आणि सोन्या. वादल आला अंतरा. काय झालो आता घरी. आता मस्त फ्रेश वगैरे होतोय. असा वेळ आहे, कटाला कंटाळा आलाय आता, दमल्यासारखं झालाय. तर मस्त फ्रेश वगैरे होते, आंघोळ वगैरे करते. गाईज आता मस्त फ्रेश वगैरे झालो आणि आणि लगेच आमची दुसरीकडे जायची तयारी झाली, कारण की लय बेकार का दमल्यासारखा वाटतंय, तरी पण हिने काढला.
आम्ही नाही काढलं.
इजे मम्मीच पप्पाचा अॅनिव्हर्सरी आहे, तिकडे चाललोय. आणि मामा मम्मीला हॅपी अॅनिव्हर्सरी. आणि ही बघू शकता, अरे फक्त लिपस्टिक दाखवते ही. <laughs> माऊ बघा, माऊ मेकअप केली आणि लिपस्टिक पण लावली तिच्या तिने, आणि हिची सवय लावली.
हम्म माझं
मावशी मावशीच बिघडवत.
हो, खरं काय खोटं ठेवली का
<laughs> मस्त दिसतंय फोन.
काय ग?
आणि पोकीमॉन येते का नाही? आवता तोंड बघ, पावडर लावली का नाही?
सगळा लावलाय.
कोण बोलाल? डोक्याला तेल बिल लाव ज्या आईच्या गावात. तो तेल घे, लाव डाबाट, नाही तर काठी घे ना चांगला जोरपीन.
आणि भाकर बघ कशी घालते.
माऊ दमते त्याला लाव. लावत लावत का नाही? लाव डाबाट.
ती पावडर आहे.
पावडरच आहे ना.
हा पावडर दिसते तोंडावर, तेल लाव, तो तेल घे.
तेल खपलाय.
घे रे. गाईज बघा असा दम द्यावा लागतंय.
तुला दम दिला.
हा कधी घेतला दाखव.
जाऊन
वा अख्ख्या अंगाला लावताय का काय? अरे बाबा याची पण तयारी झाली. तेच कपडे त्याला का तेच कपड्यावर बघायची सवय झाली असेल आता सगळ्यांना. हा चला चला. ए तू येतं ना झोपाली मस्त की टीव्ही बघता बघता झोप. टीव्हीला सेल घेऊन येते मी रिमोटला. चालू झाली ना तिशी रिमोट अशी तर इशी चालू करायची, मग नंतर रिमोट काम करते बरोबर. ओके चला. ए तू नाही तू नाही येत?
जय श्री
चल रे माऊ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती.
मोरया बोल जची नाम ये.
गाय बघा नखऱ्याचा टेम्पो, नखऱ्याचा टेम्पो. नखऱ्या पण जिंकला आज. नेऱ्याच्या अड्ड्यात गेला होता नखऱ्या, नेऱ्याच्या अड्ड्यात.
लाईट लाव.
हा
ती बाई ना उद्या फिरता फिरव ते कोण फिरता आता फिरव पुरं घे नांगरा पुरं घेऊन टाक फिरव.
ए माऊ,
हा घे मागं.
<laughs> ए गाडी चालव की. हा चालव. <laughs> यो यो वाट लावीन, यो वाट लावीन. ए मोरली तुझी गाडी बघ, ती बघ मोरली बघ गाडी. ए
हे बघ कॅमेराला गाडी कॅमेरा कॅमेरा गाडी गाडी हे बघ कॅमेरा.
ही कवा ही कवा आणली? हा का?
भार्गवी इथे बस. बस आलू ये. जा कुशल, तू पण बस जा. जा.
तर
तो बघ, तो उठला भार्गव, उठ लगेच उठला. जा जा. हर्षू जा. हर्षू. अर्णव चालला.
<laughs> काय रे
इकडे बघा.
अॅनिव्हर्सरीला काय बोलायचा?
Happy anniversary.
<laughs> काय रे?
Happy anniversary.
बघा केक केक असा हा शिरा इकडे बघ, इकडे बघा केक.
राजभाई राजभाई. काय तिकडे पार्टी चालू आहे पार्टी. हे बघा झोपून पार्टी. काय रे
ही बघ पार्टी.
ए काय बसली पार्टीला?
मागं परत ना.
काय काय पार्टीला?
अंडा आहे, केक आहे, परत या ही सल्ली आहे.
बाप्पा पार्टी मोठी आहे.
ही बघा
काय रे याला जमत या?
सिल्लर कंपनी नाही रे बा. अरे बाबा.
सोडा आहे आणू का सोडा पण? काचा आता राहू दे, उद्या आणील, उद्या आणील, उद्या आणील.
काचा राहिला, काचा राहिला.
काचा राहिला राहू दे, उद्या घेऊन येईल हा.
चल बाय कर, बाय बाय कर,
उद्या अर्णवला आणल्या आणि बायका
बाय कर, बाय नाही कर आता. <laughs> चला.
चला.